Solapur शहरात मे महिन्यात सातही पोलीस ठाण्यांमध्ये एकूण सत्तर गुन्हे दाखल झाले. यातील सहासष्ट गुन्ह्यांचा तपास करून त्रेचाळीस लाख दोनशे सव्वीस हजार नऊशे त्रेसष्ट रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असल्याची माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पत्रकार परिषदेत दिली. मे महिन्यामध्ये फौजदार चावडी तसेच जेलरोड पोलीस ठाण्यात प्रत्येकी दहा गुन्हे दाखल झाले. एमआयडीसीमध्ये सोळा, जोडभावीमध्ये नऊ, सदर बाजारमध्ये अकरा, विजापूर नाका पोलीस ठाण्यामध्ये बारा तर सलगरवस्ती पोलीस ठाण्यात दोन गुन्हे दाखल झाले. यामध्ये घरफोडी, वाहन चोरी, जबरी चोरी आणि इतर चोरी यांचा समावेश आहे. एमआयडीसी पोलिसांनी कर्नाटक येथील सराईत गुन्हेगार शाहू सिद्धप्पा काळे याला अटक करून त्याच्याकडून चार घरफोडीचे गुन्हे उघड केले. विजापूर नाका पोलीस ठाणे यांनी कल्याण येथील सराईत गुन्हेगार सॅमसंग डॅनियाल याला अटक करून त्याच्याकडून पाच गुन्हे उघड केले. Solapur गुन्हे शाखेने तीन बुरखाधारी महिलांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून तीन ज्वेलर्सच्या दुकानातील चार गुन्हे उघड केले, असेही पोलीस आयुक्त एम राजकुमार म्हणाले.
तीन मेन विषय मला आपल्यासोबत शेअर करायची. नंबर वन, क्राईम रिलेटेड काय अपडेट्स आहे. दुसरी आहे पर्टिक्युलरली इलेक्शनचे जे काउंटिंग जे आहे त्या दरम्यान जे बंदोबस्त स्कीम जे आहे त्याबद्दल आणि सोबतच ट्राफिकचे जे काही डायव्हर्जन्स आणि ब्लॉकेड्स आहेत ते, ह्याच्या तिन्ही गोष्ट आम्ही चर्चा करू. याच्या व्यतिरिक्त आपलं काय असलं तर नंतर we can discuss about that. मे महिन्यापर्यंतचे जे म्हणजे आतापर्यंतचे जे विषय आहेत त्याबद्दल एक ॲनालिसिस आपल्यासोबत शेअर करायचं होतं. दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस असा चार वर्षाच्या तुलनात कशा परिस्थिती आहे म्हणून. घरफोडीचं बघितलं तर चोवीसला मेपर्यंत अशा एकसष्ट आहे आणि उघड जे आहे ते एक्केचाळीस आहे. जबरी चोरी अकरा आहे, त्यापैकी नऊ उघड आहे. वाहन चोरी मागच्या वर्षी वन सेवन्टी एट होतो, यावर्षी वन सिक्स्टी थ्री, त्यापैकी मागच्या वर्षीच्या पंसष्ट डिटेक्टेड आहे, यावर्षी त्र्याऐंशी डिटेक्टेड आहे. इतर चोऱ्या बावीस एकशे सतरा, तेवीसला त्र्याण्णव, यावर्षी सत्याऐंशी. त्यापैकी डिटेक्शनचं बघितलं तर एकशे सतरापैकी तेहतीस उघड होतं, त्र्याण्णवपैकी बेचाळीस उघड होतं, आता सत्याऐंशीपैकी सत्तावन्न उघड आहे. सो एकूण गुन्हे ट्वेंटी वनला टू सेवन्टी टू, ट्वेंटी टूला तीनशे पंच्याऐंशी पंचवीस, तेवीसला तीनशे तीस आणि आता यावर्षी मेपर्यंत जे डेटा आहे ते तीनशे बावीस. पण सिग्निफिकंट इम्प्रूव्हमेंट आहे आपलं डिटेक्शन रेटला, तर ते आम्ही पुढच्या टेबलला जे दिलेलं आहे. एकवीसला प्रॉपर्टी ऑफेन्सेसचे डिटेक्शन रेट होतो एकोणतीस टक्के, बावीसला अठ्ठावीस, तेवीसला चौवेचाळीस आणि यावर्षी आतापर्यंत एकोणसाठ टक्के डिटेक्शन आहे, which is fairly appreciable. आणि आणखी इम्प्रूव्ह करणे महत्त्वाचे आहे, ते करणारच.
दोन तीन चांगल्या डिटेक्शन्स आहेत, तेही सांगतो मी आपल्याला. M I D C police ठाण्याच्या टीम जे आहे त्यांनी कर्नाटक येथील सराईत गुन्हेगार शाहू उर्फ शरणप्पा सिद्धप्पा काळे वय छत्तीस यांना अटक करून त्यांच्याकडून M I D C police ठाण्याच्या चार घरफोडी उघडकीस आणले आहेत आणि त्याच्या एकूण मालमत्ता रिकव्हरी जे आहे ते दोन लाख अठ्ठ्याऐंशी अठ्ठावन्न हजार रुपयाच्या किमतीच्या मालमत्ता रिकव्हरी झालेल्या आहे. असाच विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या टीमनी एक चांगलं काम केलेलं आहे. ते आपलं कल्याणचे एक सराईत गुन्हेगार आहे सॅमसन रुबिन डॅनियल म्हणून. हे विशेषतः संडे ट्रेन पकडून Solapur ला उतरायची, फक्त एक शोल्डर बॅग. इथं जे त्या संडे एका दिवसामध्ये जेवढं घरफोडी करायची ते करून त्याच दिवशी सायंकाळी परत जायची. त्यांच्या मोडस ऑपरेंडी अशा दिवसा घरफोडीला करणारा माणूस, त्यांनाही चांगला इनपुटवर काम करून टेक्निकल आणि ह्युमन इनपुट वापरून रेल्वे स्टेशनमधून ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडून पाच घरफोडी डिटेक्ट केलेल्या आहे. गुन्हे शाखा यांनी एक चांगला कामगिरी आता रिसेंटली केलेला आहे. तर काल काही जणांनी न्यूजपेपरला पण आलेले आहे, तरी ते मोडस ऑपरेंडी आहे. रेग्युलर बुरखा घालणारे लोक नाही आहे, पण हे गुन्हा करण्यासाठी ते बुरखा घालून ज्वेलरी शॉप्समध्ये जाऊन तिथं रेग्युलर कस्टमरसारखा ते वागतात आणि तिथून चोरी करतात. त्यात आतापर्यंत चार गुन्हे डिटेक्ट झालेले आहे. असं चार ज्वेलरी शॉपमध्ये त्यांनी जे चोरी केलेले आहे ते डिटेक्ट झालेले आहे. तरी आमच्या आता तपास सुरू आहे, कस्टडीला घेतलेला आहे. इंट्रॉगेशनमध्ये आणखी काही प्रक्रिया ओपन होण्याची शक्यता आहे. सो आपल्या माध्यमातून माझं आव्हान आहे, छोटी वस्ती वस्तू पण गेलं असेल तर जे दुकानदार आहेत ते समोर येऊन सांगितलं, रिपोर्ट केलं, जेणेकरून या गँगकडून कुठलाही भविष्यात मोठा घटना घडू द्यायची नाही, तिथं आम्हाला प्रतिबंधात्मक कारवाईसाठी मदत होईल. सो ते एक चांगला कामगिरी झालेलं आहे क्राईम ब्रांचकडून. पुढच्या आहे Solapur शहरच्या क्राईम ब्रांचनी चार आरोपींना ताब्यात घेऊन सदर बाजार पोलीस ठाण्याच्या थ्री सेव्हन्टी नाईनच्या केस आहे, त्यात तहसील कार्यालयामधून दोन ट्रॅक्टर चोरी गेलं होतं.
दोन हजार तेवीसचे गुन्हे आहे तेही डिटेक्ट झालं. सात लाख किमतीच्या दोन्ही ट्रॅक्टर ट्रेलर आम्ही बाहेर जिल्ह्यातून हस्तगत केलेले आहे, तेही आता तहसील कार्यालयात जमा करणार आहे. सो हे स्टॅट क्राईम स्टॅटिस्टिक्स आपल्याला शेअर केलेलं आहे फॉर your consumption.
मी आलोय नवी पेठ येथील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज सातशे नव्याण्णव फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.